Good morning friends, welcome to the new vlog. Today is Sunday आणि मस्तपैकी आपण आज बनवणार आहे चिकन. तर मी चिकन घ्यायला चाललोय. पूजाला आपण विचारून घेऊ किती आणायचंय, काय काय आणायचंय. ओके ओके, ती घरीच बसणार, तिला नाही नेणार मी, स्कूटीनी चाललोय.
1.5 किलोची कोंबडी घे आणि पाव किलो बोनलेस.
1.5 किलोची कोंबडी, पाव किलो बोनलेस.
कोंबडी आणि पाव किलो बोनलेस. हा.
हो, चपाती हवं. मम्माला काल दाखव, आपण खट्टूस मारायचं शिकलो ना. मम्माला खट्टूस मारून दाखव, खट्टूस मारून दाखव पूजा तेव्हा.
आई गं. डोळा.
डोक्यावर, डोक्यावर टमका. हा चबाय.
मी मारू का?
खट्टूश इथे मारायचा. हा, बट हे कधी नाही करायचा. झालं, बस तेवढंच.
का? माझं आहे ते पोट, माझं आहे.
तुम्ही दोघी पण माझ्या आहेत.
ए, लात लात साईडला करून जा ना, पोळणी बाजूला करून जाते.
तत्पल्ला तत्पल्ला. आपण चिकन आणण्याची पुश्तैनी थैली आपण घेऊन टाकली. आपण आता जाऊ चिकन आणायला. ऑर्डर तर आपण आपली देऊन टाकली आहे, बट हे बोनलेस वाला प्रकार आपण पहिल्यांदा आपल्या घरी घेऊन चाललोय. दोघांचे पण मिळून झाले 330. कोंबडी पडली 1.5 किलोची 260ला. चिकन झालंय आपलं घेऊन, आता निघू घरी. एकदा पूजाला जस्ट विचारतो काही येण्याच्या अगोदर काही मसाला वगैरे हवा का, नाही तर परत घरी गेल्यावरती परत बाहेर यायला नको. हे घे.
ठेव. हाय.
हाय, चालू केलं? Hello, hi friends, how are you? अच्छा, मी व्लॉग चेक करतोय काल अपलोड केलेला. आज काल जो अपलोड केलेला व्लॉग आहे तो आपण एकदा चेक करून घेऊ.
आज आपण ते चिकनचे तीन प्रकार बनवणार आहेत. एक रस्सा, एक सुक आणि एक फ्राय.
फ्रायवाल्याची रेसिपी
हा आपल्या पूजाच किचनच्या चॅनलवरती आहे, पण नवीनच शिकली आहे, माझ्याकडून शिकली आहे.
आणि आपण ह्यासाठी शेअर करायची ठरवली कारण की ती खरंच तुम्ही बघा ती टाइमपास मध्ये किती मस्तपैकी आपण खाऊ शकतो ना.
हा, स्टार्टर मेनू.
ते कार्टून तिच्यासारखं दिसतं बोलते ती, छोटस कार्टून नाही का, ती स्वतःलाच इमॅजिन करते.
ओ ती छोटीशी Bhaavya.
काय नाही, काय सांगायचं तिला, पाण्यात नको जाऊ. हे बघा ही, आणि हे बघा ही, आणि हे बघा ही.
चिकन बनवायला ठेवलंय मी, ते आळणी तयार आहे, बघ कसं झालंय.
ओके,
तिला फिश भरव.
मम्माने आपल्या दोघांना दिलं ना, मम्मी पण टेस्ट करणार आहे ना. अरे पण आपल्या दोघांना दिलंय, तू एकटीच खाणार आहे सगळं? तर बघू स्वतःच्याच हाताने खाणार आहे फ्रेंड्स, तिला मी किंवा पूजा नको भरवायला. कसे आहे
आज डायरेक्ट काळा मसालाच बनवते. मी एक सांगायचं विसरले तुला हर्ष, तो हे येणार आहे काय ते,
काय? कार्पेंटर बुक म्हणजे ह्याच्यावर बुक केलंयस तू?
हा बरोबर
का मस्तपैकी फ्रेंड्स काळा मसाल्यामध्ये बनवलंय पूजाने असं चिकन. आणि त्यासोबत हे जे मधलं फ्राय दिसतंय हे छोटंसं, हे फ्रायवाल्याची रेसिपी आपण पूजा चॅनलवरती 1 ते 2 दिवसात शेअर करू. छोटीशी असणार आहे ती, क्विक असणार आहे आणि एकदम टेस्टी आहे ॲक्च्युली.
काय
छान बनवलं. काय
वा पूजा वा.
आवडलं? ही माझी प्लेट, पूजाची प्लेट आणि कोणाची प्लेट आहे? कोणाची आहे? हा ही Bhaavyaची प्लेट, हा ही हर्षची आहे, हा ही मम्माची. मी सांगितलं बेटा ते मगाशी. चिकन टेस्ट करून बघू आपण.
मस्त गरम गरम खायला तर खूपच मजा येते. चिकन सॉफ्ट आहे, मस्तपैकी मसाला त्याच्यामध्ये घुसलाय, तिखट पण एकदम अप्रतिम झाला.
पहिले ते संपव.
काय सांगत होता बेटा? भात पाहिजे.
चहा झालाय का? मग घेऊन ये बाहेर.
टॅलेंट बघ.
काय टॅलेंट बघायचंय? हे तर आम्ही ऑफिसमध्ये असल्यापासून करत होतो, त्यात एवढा मोठा टॅलेंट काय आहे?
काय मी तीन तीन कप पकडले, अजून एखाद्या अजून 4-5 कप पकडले असते.
मग आम्ही पण तीन तीन कपच एका हातात. हा, मग तेच करायचो आम्ही पण ऑफिसमध्ये, तेच करायचो तेवढा
हा, तू म्हणजे चहा द्यायला जायची लोकांना.
काय बोलला हर्ष, मला सांग लवकर. कसं केलं? आणि हवंय मी देणार, पण अजून काय बोल.
अरे काय नो, मी काय करतोय, <laughs> वेट करतोय कार्पेंटरच्या बाहेर.
हे खाताना तुला वेडा बोलला होता ना दुपारी हर्ष? दाखव मला कसा बोलला, काय काय बोलला हर्ष?
काय काय बोललो?
काय बोललास तिला तू? तिला खायला अडवत होतास
हा, मी म्हटलं पागल लोक खातात ते, तू नको खात जाऊ
असं बोलला होता.
हे बघ आता हा बोलतो तुला वॉचमॅन आतमध्ये सोडत नाहीये, जे की आपल्या बिल्डिंग मध्ये वॉचमॅनच नाहीये. हा बाय बेटा.
मीडियाद्वारे प्रमोट केल्या जाणाऱ्या क्विक मनी.
एकतर हा टाइमपास करतोय, ते IVR. हा
हाईवे के अंदर जाते.
मैं और हम लोग के बिल्डिंग को वॉचमैन है नहीं, तू किधर पर है दोस्त?
अरे सर, मैं आपको रुको एक मिनट, फोटो भेजता हूँ.
सर अभी कहाँ पर हो एग्जैक्ट? मैं आता हूँ लेने को, बताओ. हो, शेवटी त्यांनी बुकिंग कॅन्सल केली. 7:30ची होती पण आता 7:50 झाले. तर जेवढे जेवढे पण त्यांनी लोकेशन सांगितलेले मी इथे इथं आहे, मी तिथं चालत गेलो, पण तो तिथं नाहीये, नाहीच येतो. त्याला फोन केला 2-3 वेळा, बोलतो वॉचमॅन अंदर नाही सोडा. आणि त्याच्या वॉचमॅन सोबत मी बोलायला गेलो तर वॉचमॅन बोलताच कोणतरी छपरी एकदम, हा भाई अंदर नाही सोड दे ठेवत.
हा, हे टाकाय ते त्यांचं टाकाय आता.
कंप्लेंट टाकली मी. हे बघा, हे फिरोज अहमद. हे असे लोक हे का करतात चॅप्टरगिरी ना, ही पहिल्यांदा नाही, अगोदर पण झाले असं. आता वाजलेत किती? हे बघा, संध्याकाळचे 7:56. आणि हा भाईनी हा फोटो पाठवलाय की आम्ही बिल्डिंगच्या इथं, तुमच्या ह्या बिल्डिंगच्या इथं उभा आहे.
5:13.
आता ही किती दिवस आहे की रात्र आहे या बिल्डिंगच्या इथे?
अरे
काय डॅडा जा, डॅडा बोलत खाली डॅडा. हा
हा, एक राऊंड मार आरामात.
हा हा हा
मला बोलला तुम्ही आला होता जेवायला, ती बोलली होती पण विसरलो मी. हा.
हा निघतो थोड्या वेळात.
हा, ठीक आहे.
हा पप्पा. हा काय, कुठे जायचं आपल्याला? कुठे जावा? कोण बोलला इकडे जायचंय?
हलवू नको डबा हर्ष.
आता मी थोडी तो गोल गोल फिरवत जाणार आहे.
हे बघ, आत्ताच येते ते बाहेर.
मग ते एखादी पिशवी, प्लास्टिकची पिशवी चढव ना त्याला. चिकनचं कालवण फ्रेंड्स गेलं या डब्यामध्ये. आणि आता डब्बा घेऊन मी आणि बघू आम्ही चाललोय मम्मीकडे.
बाय.
तुला घर माहिती आहे कुठे आहे? हा, अरे चप्पल तरी काढ पहिला.
अरे कोण कोण आलंय? कोण कडी वाजवते आमची? अरे वा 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 वा, या या या. हे काय आणलं?
बुजी भावाला काय सांग.
खाऊ आणलं, जेवणाचं आणलं. काय याच्यामध्ये? फिश, फिश आहे, फिश आणलं. अरे वा, अरे वा वा.
बाय कर. कोण आहे, कोण आहे? घेतलं कोणत्या
अँड्रोज
अँड्रोजला घेतलं?
अरे नाही, तिचं नाही झालं, छोटी पडते ती.
ती नाव सांगते ना म्हणून म्हटलं.
5-6 महिने, 5-6 महिने छोटी पडते, त्याचं पुढच्या वर्षीच होईल नर्सरीमध्ये.
हा, आता सध्या तिला प्ले ग्रुप मध्ये
हा.
इकडे बाळा,
चालेल, चल नेऊ नेऊ.
हा. काय कळते छतीची भावली, काय काय कळते इथं चॅनल का काय कळते?
हे बाळा, त्याच्यात सांग धर.
इकडे पप्पी द्या, एक गोल गोल पप्पी द्या.
मला दोन बिगर पेलाचे सांग.
मम्मा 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 मम्मा, माझी चॅनल, माझी चॅनल, छोटीशी बावली कुठे गेलेली? खा हे ग्रेप्स खाते खा. वॉटर केक्स किस काय ए Bhaavya,
बुज्जी, बुज्जी, वॉटर बॉटल घेतली आजीनी.
वॉटर बॉटल कुणाची आहे? अरे माझी चॅनल, ये घे, चल चल आपण दोघी खाऊया. ये, चला चला, इकडे या, इकडे इकडे. हे ग्रेप्स कोण खाणार आहे? हे बघ Bhaavya,
सांगायला पाहिजे तू फळाला घेऊन का.
हे घे, हे घे, पकड.
हा
मला नको बेटी, पकड.
तिची फळे आहेत ती घेऊन जा.
तू वाशीला गेले होते मम्मी आणायला.
अरे मला बघायचं होतं रे वाशी. मला क्राफेट मार्केट नाही आवडलं. अरे किती खूप महाग मला दिसलं ते क्राफेट मार्केटमध्ये.
जरा
मी एक फळं घ्यायला गेले होते, पण मला वाशी स्वस्त वाटलं जरा. आनंद झाला की मला ज्या बजेटमध्ये पाहिजे होते त्या बजेटमध्ये मला वाशीला फळं भेटलेली आहेत आणि अशा पद्धतीचे आंबे होते.
तुला ते आंबे दे थोडेसे, मालवणीला आंबे दे.
ठीक आहे, मला आवडलं. पण मला क्राफेट मार्केटमध्ये जरा भाव जास्त सांगितले.
तिकडे दे.
सगळी फळं भरणार आहे मी आणि सगळी Bhaavyaच्या घरी पाठवणार. हे सगळे घे.
नको मम्मी, खात नाही पूजा मग.
असू दे. भाजी कशी विकतात बघ बघ.
हे बाळा, हे डोक्यावर घे, डोक्यावर घ्यायचं असं असं घे.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
भाजीवाले. <laughs>
थांब मम्मी, थांब.
घेणार आहे 5 लाख त्यावेळेला ये.
तर फ्रेंड्स, पप्पांनी मला असं काही गिफ्ट केलंय. हे म्हणजे ब्लँकेटचं आहे बोलत की ह्याचा केसांचं?
ओ तिला उड्या मारते ती पोरगी कुठं.
नाही नाही, हे असू दे, मी आहे ना.
नाही बाबा,
ते हे आहे
ब्लँकेट.
ब्लँकेट ना, मेंढा असतो ना मेंढा, त्याच्या लोकरीपासून बनवतात, मेंढ्याच्या लोकरीपासून बनवतात.
हा, लोकरी म्हणजे केस.
लोकर केस, मेंढ्याचे केस असतात ना अंगावरचे, त्याच्यापासून बनवतात आणि ते हातात घातलेलं चांगलं असतं.
अच्छा, हा हा हा, अच्छा.
घरून बनवलेले आहे चपाती आणि चुक चुकन आणि
पूजानीच बनवलं.
एक नंबर,
छान झाल्या,
कसं आहे?
छान झालं,
सांग
छान झाले, चव छान आहे
चव छान आहे.
मम्मी, तू पण काय टेस्ट.
ना.
आता मी नाही बाबा, पैकी पिकू दे, जर थोडे कच्चे आहेत. हा प्लीज बेटा, आंबट फोडू नका आणि खाऊ पण नका. भेंडी आहे बेटा, प्लीज. हा फ्लावर खूप स्वस्त होती वाशीला म्हणून घेतली बेटा.
मम्मी तू ठेवून ठेवून तशीच हे होणार मम्मी.
आणि इथं
चार फ्लॉवर आणले तिने, 20 रुपयाचे चार.
चार आणले ते खराबच होणार ना.
एवढी भेंडी आणली.
तर ही भाजी पण राहू दे बेटा.
चल रिक्षा आली बुकू.
नाही.
कसं करायचं का?
बॅग घेत होते.
पाणी ती बघ, ती बघ.
पाण्याची बॉटल बॉटल इकडे इकडे बॉटल इथे आहे बुकू.
ते पॅन्ट तिच्यात राहतात का बघ.
हा हा
घरी घालून बघत मला सांगा कुठे आहे कुठे.
हा.
बाप्पा हे हे बघ, आम्ही ते आपण लक्ष्मी सरस होतो ना बेटा, ते गेलेलो ना कार्यक्रमासाठी लक्ष्मी सरसला, तेव्हा मी हिच्यासाठी बाप्पानीच घेतलाय फ्रॉक.
हम्म हम्म हम्म.
हे बघ कसं किती छान आहे बघ.
अच्छा.
बघ ना, पैठणी
पैठणी असं.
हा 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 हा.
टाईप. खरं तर होळीला मी देणार आलेलो ना, विसरलो मी.
पैठणीचा कपडा. विसरलो आम्ही, विसरलो. अरे छान छान आहे ना.
गिफ्टेड तुझ्या जवळ ठेवा. कॅडबरी घ्यायच्या खिशात ठेवते, खिशा नाही.
चल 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 चल.
खाली येऊन नमस्ते. अरे बघ कशी तुझ्या खिशात. बाय बेटा,
बाय बाय, चलो
बाय.
Bye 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 बेटा.
bye.
चला चल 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 चल.
चल जा,
हे बोजी बाय कली बाबा.
सरकून बस.
हा तो काय नाही करत ना. हा बाय बाबा, बाय बाय बाय. हा हा.
<laughs>
तर आपण पुढे गेलेलो फ्रेंड्स, रिटर्न येतोय आपण युटर्न घेऊन, because आंब्याची पेटी जी मेन गोष्ट होती ती घरीच राहून गेली.
तोच आहे का रिक्षावाला?
हा हा तोच, ते उबरच आहे ना.
अरे व्हेरी गुड. जावा सावकाश जा, मागे ठेवा बाळा.
हा
मेसेज कर पोचल्यावर.
हा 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 खूप साऱ्या कार चालल्या त्या बाजूने. तर फ्रेंड्स थोड्या वेळात आपण पोहोचू घरी. असा होता आजचा दिवस. छानपैकी पूजाने ब्लॅक मार्क काळ्या मसाल्यात जेवण बनवलं होतं आणि ते अप्रतिम झालं. घरी पण पप्पांनी पण टेस्ट करून सांगितलं आपल्याला आणि बुकूने फार एन्जॉय केला. खूप दिवसांनी गेली होती. Hope you enjoyed watching this all friends today's vlog. इतका वेळ दिला आजचा आपला ब्लॉग पाहण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉग मध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye. चला फास्ट फास्ट लवकर.
पाय असं वरती कर. हा असं कर असं.
पूजा ही ऑटोमध्ये खूप मस्त करत होती.
हा बघू, तू झोपलीस ना ऑटो मध्ये?
नाही, आज नाही झोपली. तिला उभा राहायचं होतं ऑटोच्या सीटवरती.
चिकन कसं झालं होतं हे विचारायला लागते. नाही नाही, फ्राय खाल्लं का फ्राय?
काय चालू आहे बटू?
चांगलं झालं होतं, मी फर्स्ट टाइम बनवलं होतं.
काय हे, काय ओरड नाही बटुके?
आणि सुकवालं नाही, मी कढीपत्त्यामध्ये वगैरे नाही बनवलं. मी जस्ट आपली मच्छी कशी फ्राय करतात कोकणीमध्ये तशाच टाईप मध्ये ते चिकन फ्राय केलं होतं. छान होतं ना? आम्ही बोल, मी माझं सगळं झालं, आता हे दोघं आले तर त्या दोघांना हे करते.
माझं पोट भरलेलंच आहे.
चांगल्या याच्यामध्ये ते ना त्याच्यातून काढावे लागणार. ते तांदळात ठेवले ना तर लवकर शिजतील.
पडली पडली ना, पडली ना तू? आता कपडे बदला पटपट, झोपायचं आपल्याला.